AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
उद्या पंजाबचे मुख्यमंत्री येत आहेत, हरियाणाचे मुख्यमंत्री येत आहेत, दिल्लीचे मुख्यमंत्री येत आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येणार आहेत आणि परवा अमितभाई शहा आपल्या देशाचे गृहमंत्री हे सुद्धा या कार्यक्रमाला येणार आहेत.
साहेब, तुम्ही आता हिंद की चादरच्या ठिकाणी आढावा बैठक घेतलेली आहे, अधिकाऱ्यांना काय सूचना केलेली आहे?
मला वाटतं सूचना नाही, आता उद्या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे, इतर राज्यातले मुख्यमंत्री येत आहेत, त्यामुळे मी एक दिवस मुद्दाम आधी आलो, काय व्यवस्था झाली काय नाही बघायला. हिंद की चादर आपल्याला माहिती आहे, श्री गुरु तेग बहादूर सिंगजी याची तीनशे पन्नासावी शहीदी समागम कार्यक्रम हा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मला वाटतं की आजपर्यंत सर्वात मोठा कार्यक्रम हा नांदेड शहरामधल्या या ठिकाणी असेल सार्वजनिकरित्या घेतलेला. आणि जे सगळे लोक जे गुरुनानकांना मानतात, विशेष करून बंजारा समाज असेल, सिंधी समाज असेल, लभाना समाज असेल, वाल्मिकी समाज असेल किंवा सर्वात मोठा शीख समाज असेल, हे सगळ्यांचं एकत्रीकरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि सगळे एकत्र येऊन हा अतिशय भव्य दिव्य असा कार्यक्रम मागच्या महिन्यामध्ये नागपूरला झाला होता, आता या महिन्यामध्ये आता या नांदेडला या ठिकाणी आहे. उद्या पंजाबचे मुख्यमंत्री येत आहेत, हरियाणाचे मुख्यमंत्री येत आहेत, दिल्लीचे मुख्यमंत्री येत आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येणार आहेत आणि परवा अमितभाई शहा आपल्या देशाचे गृहमंत्री हे सुद्धा या कार्यक्रमाला येणार आहेत. मला वाटतं असं एक भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
बरं साहेब, छगन भुजबळ यांना ईडी चौकशीतून निर्दोष मुक्तता करण्यात आलेली आहे.
आज कोर्टाने मुक्त केलं मला वाटतं त्यांना. आता काय ते चौकशी झाली, मुक्तता झाली.
मग त्यांना जी दोन वर्षाची कारावास झाला होता तो खोटा होता का?
मला वाटतं अशा अनेक केसेसमध्ये शिक्षा होतात, प्रथम दर्शनी काहीतरी समोर येतं आणि नंतर चौकशी आणि ती त्यात काही स्पष्टता येते. एकच केस नाही, आपण अनेक केस बसले म्हणजे अनेक गुन्ह्यात, मी सांगणार नाही कुठल्या काय कुठल्या कलम म्हणून, पण अनेक गुन्ह्यामध्ये असं होतं का सगळ्यांना शंभर टक्के लोक जे जेलमध्ये जातात त्यांना शिक्षा होते असं कुठे नाही आहे मला असं वाटतं. आणि म्हणून काही चौकशी अंती शेवटी काही निष्पन्न झालं नसेल आणि त्यामुळे त्यांची सुटका झालेली आहे.
बरं, मुंबईच्या महापौर निवडीपूर्वीच एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांची भेट झालेली आहे.
चांगलं आहे ना, मग काय वाईट काय? आता सध्या सगळ्यांमध्ये प्रेमाचं सौहार्दाचं वातावरण आहे. आता निवडणुका संपलेल्या आहेत, एकमेकावर दोषारोप संपलेले आहेत, भेटले असतील.
बरं, काय म्हणजे महापौराचं कसं राहणार आहे, भाजप की शिंदे?
नाही नाही, महापौर तर भाजपचाच होईल ना. एवढ्या जागा आल्यानंतर जर आमचं होणार असं कसं चालेल? मला वाटतं इथे महापौर मुंबईमध्ये हा भाजपचाच होईल आणि महायुतीचाच होईल.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.